नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. PM Kisan Samman Nidhi या योजनेमध्ये आणखी भरपूर शेतकरी नवीन नोंदणी रजिस्ट्रेशन केले नाहीत. अद्यापही अशा शेतकऱ्यांनी नोंदणी केली नाही, परंतु आता शासनाने यामध्ये सुधारणा करून ते पोर्टल व्यवस्थित सुरळीतपणे आता चालू केलं आहे. अगोदर नोंदणी करते वेळेस त्याच्यामध्ये भरपूर त्रुटी येत होत्या, भरपूर सारे प्रॉब्लेम येत होते. आता जे काही पोर्टल आहे ते आता व्यवस्थित सुरळीतपणे चालू झालं आहे. ज्या शेतकऱ्या PM Kisan Samman निधीमध्ये नोंदणी केली नसेल, रजिस्ट्रेशन केलं नसेल, तर लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या. ज्या शेतकऱ्याची जमीन ही 1 फेब्रुवारी 2019 पूर्वी जर नावावरती असेल तर अशा शेतकऱ्यांनाच यामध्ये नोंदणी करता येणार आहे. आणि ज्या शेतकरी बांधवाच्या नावावर 1 फेब्रुवारी 2019 नंतर जर वारसा हक्काने जर ती जमीन नावावर मिळाली असेल, झाली असेल, तर अशा शेतकऱ्यांना यामध्ये नोंदणी करता येणार आहे. आणि जो काही PM Kisan Samman निधीचा जो काही हप्ता आहे, जे लाभ आहे ते तुम्हालाही चालू होईल. आता यामध्ये किती दिवस लागतात, किती कालावधी लागतात आणि यामध्ये कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागतील याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. PM Kisan Samman निधीमध्ये नोंदणी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या आधार कार्डवरती जसं नाव आहे तसं तुमच्या सातबाऱ्यावरती नाव असायला पाहिजे. त्याच्यामध्ये कोणतीही एक्स्ट्रा वर्ड म्हणजे एक्स्ट्रा शब्द नसावेत. जसं सातबाऱ्यावरती नाव आहे तसंच तुमच्या आधार कार्डवरती नाव असायला पाहिजे. सेम नाव, मिसमॅच, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मिसमॅच व्हायला नको आहे. असं झाल्यास ते अर्ज तुमचे रद्द करण्यात येतील आणि जे काही नोंदणी आहे ते पुढे जाणार नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांना वारसा हक्काने जर जमीन मिळाली असेल, ज्या शेतकऱ्यांचे समजा वडील मृत्यू पावले असतील आणि त्यांच्या वारसा हक्काने त्यांना जर जमीन ती मिळाली असेल तर या अगोदर ज्या शेतकऱ्याच्या नावावरती जमीन होती त्या शेतकऱ्यांचा जे काही डाटा, जे काही माहिती, जे काही डॉक्युमेंट आहेत ते व्यवस्थित असायला पाहिजे. तर त्यांचं जे काही आधार कार्ड आहे त्याच्यावरती जे जसं नाव आहे तसंच नाव सातबारा उतार्यावरती असायला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण नोंदणी करतो त्यावेळेस तुम्हाला ज्या शेतकऱ्याच्या अगोदर जी जमीन नावावर होती त्या शेतकऱ्यांचं तुम्हाला आधार कार्डही लागणार आहे आणि ते व्यवस्थितरित्या पडताळणी करतील, मगच तुमचा फॉर्म अप्रूव्हलसाठी पुढं पाठवतील. आणि जर त्याच्यामध्ये काही नावामध्ये आधार कार्डवरती जे दुसरं नाव आहे आणि सातबाऱ्यावरती जर दुसरं नाव असेल आणि जर ती जमीन तुम्हाला वारसा हक्काने मिळाली असेल आणि त्याच्या नावामध्ये जर थोडाफार मिसमॅच झाला तरी तो अर्ज रद्द करण्यात येईल. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढले नसेल त्यांना नोंदणी करता येणार नाही. ज्या शेतकऱ्याकडे फार्मर ID आहे, ज्या शेतकऱ्याकडे फार्मर ID आहे असे शेतकरी यामध्ये नोंदणी करू शकतात, कारण फार्मर ID ही बंधनकारक करण्यात आलेली आहे. जर फार्मर ID तुम्ही काढला नसाल तर ॲग्रीस्टॅकवरती जाऊन फार्मर ID ही काढून घ्यावी आणि नंतरच तुम्ही PM किसान या योजनेमध्ये नवीन नोंदणी करू शकता. फार्मर ID बंधनकारक आहे. याच्यामध्ये फार्मर ID हे शेतीच्या कोणत्याही कामासाठी, आता हे कोणतीही स्कीमसाठी तुम्हाला फार्मर ID हे कायमस्वरूपीही लागणारच आहे. तर त्यासाठी तुम्ही फार्मर ID हे काढून घ्यावी. ज्यावेळेस तुम्ही PM किसान या पोर्टलवरती नोंदणी करसाल, नवीन नोंदणी करसाल, त्यावेळेस तुम्हाला तुमचे आधार कार्ड, सातबारा 8, त्याच्यानंतर फेरफार. तर नोंदणी करण्यासाठी महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट थोडक्यात जाणून घेऊया. आधार कार्ड सातबारा 8, आधार कार्ड सातबारा 8 अ आणि फेरफार, जर वारसा हक्काने आला असेल तर तुम्हाला फेरफार पण लागणार आहे. पूर्ण कुटुंबाचे एक पेपरवरती स्कॅन करून तुम्हाला पूर्ण कुटुंबाचे आधार कार्ड लागणार आहेत आणि 200 KBमध्ये तुम्हाला PDF बनवून अपलोड करायची आहे. त्याच्यानंतर जे काही माहिती तुम्ही योग्य भरचाल आणि जो काही फॉर्म आहे तो 2 महिन्याच्या आतमध्येच, 2 महिन्यात त्याच्यामध्ये 2 महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. 2 महिन्यामध्येच तुमच्या अर्जाला जर सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित असतील, नावामध्ये काही मिसमॅच नसेल तर तुमचा जो फॉर्म आहे तो अपलोड करतील. यामध्ये महसूल मंडळामधून, कृषी विभागामधून, तहसीलदार मार्फत जो काही फॉर्म आहे याची पडताळणी खूप ठिकाणी पडताळणी होते. त्याच्यानंतरच तुमचा जो काही फॉर्म आहे तो अप्रूव्ह होतो, स्टेट लेवल, जिल्हा लेवल आणि नंतर मग लास्ट आहे, ज्यावेळेस आपलं स्टेट लेवल फॉर्म अप्रूव्ह होईल त्यावेळेस जो काही लाभ आहे तो आपल्याला मिळायला सुरुवात होईल. आणि नमो शेतकरी सन्मान निधीमध्ये ज्यावेळेस आपण PM किसान सन्मान निधीमध्ये आपण नोंदणी करतो त्यावेळेस नमो शेतकरी सन्मान निधी ही राज्य सरकारची योजना आहे. तर यामध्ये PM किसान सन्मान निधीचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी सन्मान निधीचे हे 2000 रुपये, एकूण 4000 रुपये हे 3 महिन्याला तुम्हाला जमा होतात. तर यामध्ये फक्त PM किसान सन्मान निधीमध्ये ज्यावेळेस आपण नोंदणी करतो त्यावेळेस तुम्हाला नमो शेतकरीमध्ये नोंदणी करायची काही गरज नाही, फक्त तुम्हाला तिथे eKYC करावं लागेल. आणि हे दोन्ही हप्ते ज्यावेळेस तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल त्यावेळेस तुम्हाला हे मिळतील. आणि लवकरात लवकर तुम्ही जो काही PM किसान सन्मान निधीमध्ये नोंदणी केलं नसेल तर लवकरात लवकर नोंदणी करून घ्या, कारण आता यामध्ये जे शासनाने जे मान्यता दिलेली आहे अगोदर ते पोर्टल व्यवस्थित चालत नव्हतं, काही ना काही त्रुटी होती, परंतु आता ते पोर्टल व्यवस्थित सुरळीतपणे चालू झालं आहे आणि लवकरात लवकर या योजनेमध्ये सहभागी व्हा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.